नुकतंच यूपीएससी क्रॅक करून I A S बनलेल्या पुसदच्या मोहिनीच्या वडिलांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू. समाजमन खिन्न करणारी दुःखद घटना. महागाव तालुक्यातील वाकद येथील सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी प्रल्हाद खंदारे हे शिक्षकी पेशात शिक्षण विभाग शिक्षण विस्तार अधिकारी होऊन सेवानिवृत्त झाले. त्यांनी मुलांना उच्च शिक्षण देऊन मोठा मुलगा विक्रांत खंदारे जिल्हा न्यायाधीश व सून ही न्यायाधीश आहे. मुलगी मोहिनी हिने I S अधिकारी पदाला गवसणी घालत नुकतीच देशात पार पडलेल्या युपीएससीच्या परीक्षेत निकालात आठशे चौवेचाळीसवा रँक मिळवून यशस्वी झाली. मुलीच्या उत्तुंग यशाचा अभिमान आणि आनंद वडिलांना गगनात मावेनासा झाला. त्यांच्या परिश्रमाचे त्यांना फळ मिळाले. वडिलांनी मुलीच्या स्वागताचे बॅनर लावले, इष्टमित्रांना पेढ्याचे वाटप केले आणि दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळीच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यामध्ये त्यांचे दुःखद निधन झाले. एकीकडे मुलीने आभाळाला गवसणी घालावी तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या कुटुंबावर वडील जाण्याचं आभाळा एवढं दुःख. याव या घटनेमुळे महागाव, पुसद, उमरखेड तालुक्यामध्ये शोककळा पसरली असून प्रल्हाद खंदारे सर यांनी घडविलेले विद्यार्थी त्यांच्यामध्ये व परिचित व्यक्तींमध्ये मोठी हळहळ व्यक्त केल्या जात आहे.